नमस्कार मित्रांनो, मी विजय पिसाळ. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि निवडणुकीच्या अनुषंगानं आपण गेली काही दिवस वेगवेगळे विषय घेऊन तुमच्याशी वेगवेगळ्या विषयावर संवाद साधत आहे, चर्चा करत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय श्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची झालेली अकलूज या ठिकाणची जाहीर सभा. तर मित्रांनो, या सभेचं वैशिष्ट्य, विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणी ही सभा पार पडली आणि त्या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे सभेच्या सभामंडपामध्ये जेवढ्या खुर्च्या टाकलेल्या होत्या त्याच्या दुप्पट स्टेडियमच्या दोन्ही बाजूच्या गॅलरीमध्ये स्टेजच्या समोर राखीव असलेल्या जागेमध्ये स्टेजच्या दोन्ही साईडला इतकी प्रचंड गर्दी होती. ही गर्दी सांगून जात होती माढ्यामध्ये परिवर्तन अटळ आहे. मित्रांनो, या सभेला सर्वसाधारणपणे सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान सुरुवात होणं अपेक्षित होतं, परंतु पवार साहेबांच्या व्यस्त कार्यक्रमामुळं सर्वसाधारणपणे सभा एक 30 मिनटं उशीर झाली, उशिरा सुरू झाली. उन्हाचा पारा प्रचंड होता, तरी देखील गर्दीचा आकडा मी तुम्हाला सांगणार नाही, त्याचे व्हिडिओ तुम्ही वेगवेगळ्या समाज माध्यमावर पाहू शकता आणि त्याचा अंदाज लावू शकता. त्या ठिकाणी आलेली जी गर्दी होती, त्या ठिकाणी आलेला जो वर्ग होता हा शेतकरी होता, युवक होता, व्यापारी होता, लघु उद्योजक होता, सुशिक्षित बेरोजगार होता. विशेष म्हणजे महिलांची सुद्धा उपस्थिती लक्षणीय होती. आणि ही सभा अतिविराट होण्याचं कारण गेल्या 10 वर्षामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, मतांसाठी धार्मिक ध्रुवीकरण असेल, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांना अनुसरून देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब काय बोलतायत, विजयदादा काय बोलतायत, जयंत पाटील साहेब काय बोलतायत, हे या सभेच्या निमित्तानं ऐकण्यासाठी ही गर्दी जमा झालेली होती. विशेष म्हणजे सभा 2 ते 2.5 तास चालूनसुद्धा सभेच्या ठिकाणावरून एकही व्यक्ती उठून गेली नाही, हे सभेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. कारण देशातील सर्वोच्च नेत्यांच्या सुद्धा सभा आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाहिल्या, लोक भाडुत्री आणलेली असल्यामुळं मधूनच उठून जाताना पाहिलं, परंतु या ठिकाणी लोक पवार साहेबावर प्रेम करणारी, या ठिकाणी आलेली लोक विजयदादांवर प्रेम करणारी आणि या भाजप सरकारला सत्तेतून घालवण्यासाठी जमा झालेली लोक होती. मनातून त्यांच्या आंतरिक भावना, आंतरिक तळमळ असलेली लोक होती. त्यामुळं ही सभा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडली. सभेचं नियोजन कसं असावं, साऊंड सिस्टीम कशी असावी आणि एकूणच त्याची पार्किंग व्यवस्था असेल, लोकांच्या पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, लोकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे, हे सगळं बारीक सारीक नियोजन असेल, हे आदरणीय बाळदादांचं नियोजन लक्षात येतं. त्या ठिकाणी त्यांनी केलेली सगळी रचना कोणत्याही पद्धतीचं सभेत गोंधळ होणार नाही, गडबड होणार नाही, हे आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्तानं दिसून येतं. विशेष म्हणजे सभेमध्ये काही युवकांची भाषणं झाली, काही नेत्यांची भाषणं झाली, पण विशेष म्हणजे माढ्याच्या नगरसेविका मिनलताई साठे यांचं भाषण एक महिला म्हणून, एक गृहिणी म्हणून अतिशय थोडक्यात होतं भाषण, परंतु खूप छान झालं. त्यांनी खूप छान मांडणी केली आणि विशेष लक्ष त्यांनी वेधून घेतलं. त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्याचे नेते उत्तमरावजी जानकर साहेब यांनीसुद्धा आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये अतिशय चांगली फटकेबाजी केली. त्याचप्रमाणे मेहबूबभाई शेख असतील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनीही अजितदादा पवार आणि त्यांच्या विचारसरणीवर आणि त्यांनी बदललेल्या भूमिकेवर कठोर शब्दात टीका केली आणि विशेषतः त्यांनी पवारसाहेबाबद्दल जे अजितदादांनी कृत्य केलं त्यावरून त्यांनी त्याचं लक्ष वेधून घेतलं. आणखी या सभेमध्ये राजेश भैया टोपे साहेब यांचंही भाषण अतिशय सुंदर झालं. त्यांनी नेहमीच्या स्टाईलनं व्यवस्थित शांत संयमानं आपले मुद्दे मांडले आणि लोकांना आपलेसं केलं. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे पवारसाहेब यांचे विश्वासू आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी तर भाषण करत असताना सगळ्या जनतेची मनं जिंकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या सभेमध्ये बाळासाहेब दाहिंजे, त्याचप्रमाणे साईनाथ अभंगराव यांनी फार छान भाषणं केली आणि या सभेमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि सगळी जनता ज्यांना ऐकायला आतुर झालेली होती ते विजयदादा आणि पवारसाहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाचे धैर्यशील भैया. तर विजयदादांनी अवघ्या 40 सेकंदामध्ये राज्याला दिशा देणारं आणि या परिवर्तनाच्या लढाईत अकलूज आणि माळशिरस तालुका, माढा मतदारसंघ कुठेही कमी पडणार नाही आणि ह्या महाराष्ट्रातील भूकंपाचा केंद्रबिंदू अकलूज आणि माढा मतदारसंघ ठरेल अशा पद्धतीनं अगदी 40 सेकंदाच्या भाषणामध्ये अतिशय मार्मिक दोन शब्दामध्ये पवार साहेबांबद्दलचं प्रेम आणि भविष्यातील वाटचालीची दिशा आदरणीय विजयदादांनी त्या ठिकाणी मांडली आणि धैर्यशील भैयांना विजयी करण्याचं आवाहन केलं. आपल्या पुतण्यावर किती प्रेम असतं आणि चुलता कसा असावा आणि पुतण्या कसा असावा हे विजयदादांच्या 40 सेकंदाच्या छोटेखानी भाषणातून दिसून आलं. त्याचप्रमाणे उमेदवार म्हणून धैर्यशील भैयांनी सगळ्या मुद्द्यांना स्पर्श केला. विशेष म्हणजे त्यांनी मिनी MIDCचा विषय काढला असेल, पाण्याच्या नियोजनाचा विषय काढला असेल, त्याचप्रमाणे भविष्यामध्ये विरोधक म्हणून किंवा भाजपाचे विरोधक म्हणून मोहिते पाटलांना हे लोक कसा त्रास देऊ शकतात याचाही त्यांनी उहापोह केला. त्याचप्रमाणे खासदार म्हणून संसदेत गेल्यानंतर मी काय काम करणार हेही त्यांनी या सभेमध्ये अगदी व्यवस्थितरित्या सर्वांना सांगितलं. आणि नवीन रेल्वे मार्ग म्हणजे सर्वसाधारणपणे कोकणातून पंढरपूरपर्यंत नवीन रेल्वे मार्ग आपल्याला करता येईल हे सुद्धा अतिशय अभ्यासपूर्ण त्यांनी मांडणी करून सांगितलं. दुसरी गोष्ट, त्यांनी या ठिकाणी असलेले सगळे स्थानिक लेवलचे प्रश्न असतील किंवा राज्य पातळीवर प्रश्न असतील किंवा मतदारसंघातील छोटे मोठे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न अतिशय व्यवस्थितरित्या हाताळले. आणि पाठीमागच्या कालावधीमध्ये विजयदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला नव्हता हे पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केलं. आणि आम्ही जरी रणजितदादाबरोबर भाजपमध्ये गेलो असलो तरी ती आमची चूक होती, आमची ती फसवणूक होती. आणि आम्ही आज पवार साहेबांचा विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसला सोलापूर जिल्ह्यात परत एकदा नव्या जोमानं उभा करण्यासाठी रात्रीचा दिवस करू अशा पद्धतीचं वचन साहेबांना त्यांनी या सभेच्या निमित्तानं दिलं. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये परत नव्यानं राजकारणाची मांडणी करण्यासाठी धैर्यशील भैया आणि मोहिते पाटील कुटुंब सज्ज आहे हे त्यांनी त्यांच्या भाषणातून दाखवून दिलं. आणि हे करत असताना त्यांनी विरोधकावर कुठलीही टीका टिप्पणी केली नाही, विरोधकांचा कसलाही समाचार घेतला नाही. फक्त आपण भविष्यामध्ये काय करणार आहे आणि गतकाळामध्ये आमच्या हातून काय घडलं हे त्यांनी या निमित्तानं सांगितलं. आणि त्यामुळं एकूणच अकलूजच्या सभेला आलेला जो श्रोतावर्ग होता त्यांना एक विजयाचा विश्वास या सभेच्या निमित्तानं मिळाला. आणि जी लोकांची अपेक्षा होती, जी लोकांची भावना होती, आणि खऱ्या अर्थानं दुसरी एक गोष्ट तुम्हाला या निमित्तानं सांगतो की माढा लोकसभा मतदारसंघात विशेषतः माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक माननीय श्री उत्तमरावजी जानकर साहेब हे जेव्हा पवार साहेब आणि मोहिते कुटुंबांना भेटले आणि दोघेजण एकत्र येऊन हा जो माळशिरस तालुक्यातून लोकसभेचा आणि राज्यातील जनतेला एक वेगळा संदेश देण्याचा पॅटर्न तयार केलेला आहे, तो पॅटर्न प्रकर्षानं सगळ्यांचा लक्ष वेधून घेत होता. आणि खऱ्या अर्थानं इथले सगळे छोटे मोठे गट, सगळे विरोधक, विशेषतः जे टोकाची भूमिका घेत होते, सगळी मंडळी आज तालुक्यामध्ये एकत्र झालेली पाहायला मिळालं. आणि त्यामुळं माळशिरस तालुका हे कमीत कमी 1.5 ते 1.75 लाखाचं लीड देईल असा अंदाज पत्रकार, विशेषतः पोलीस विभागातील काही जाणकार अधिकारी यांनी व्यक्त केल्याचं बोललं जात होतं. आणि अशा पद्धतीनं ह्या आजच्या सभेमधील छोटे मोठे भाषणांचा संदर्भ आपल्याला लक्षात येतात, पण मुख्य भाषण आदरणीय पवार साहेबांचं राहिलं. आणि पवार साहेबांना ऐकण्यासाठी जी गर्दी झालेली होती त्या गर्दीला संबोधित करताना पवार साहेबांनी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आणि आमचे बंधू आप्पासाहेब पवार यांचे काय ऋणानुबंध होते ते सहकाराच्या माध्यमातून इथल्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल, इथल्या लोकांचं जीवनमान कसं उंचावता येईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होते. सहकार महर्षींना कुठल्या परिस्थितीमध्ये कारखानदारी उभी केली, इथं सहकार कसा वाढवला, सहकारामधून लोकांची उन्नती कशी केली आणि लोकांच्या घरात सुबत्ता कशी आली हे पवार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये अधोरेखित केलं. आणि सहकार महर्षींच्या सोबत डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी कार्यकारी संचालक म्हणून जे काम केलं ते त्यांनी या निमित्तानं सांगितलं. दुसरी गोष्ट, त्यांनी उजनी धरणाची उभारणी करत असताना आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे स्वप्न पाहिलेलं होतं की यशवंतराव चव्हाण साहेबांनी उजनी धरणाचं भूमिपूजन करताना त्या ठिकाणी विठ्ठलाला पुढं एक गाराणं मांडलं आणि विठ्ठलाला पुढं गाराणं मांडत असताना यशवंतराव चव्हाण साहेब म्हणाले, विठ्ठला मी तुझी चंद्रभागा अडवतोय पण मला माफ कर, पण या पाण्याच्या प्रत्येक थेंबातून इथं ज्वारीची कणसं फुलतील आणि प्रत्येक दाण्यामध्ये शेतकरी विठ्ठलाच्या रूपात त्या ज्वारीकडे पाहिल आणि त्यामुळं तू माझ्यावर रागवणार नाही, अशा पद्धतीची एक भावनिक त्या ठिकाणची प्रार्थना यशवंतराव चव्हाण साहेबांनी केली होती. हे या निमित्तानं पवार साहेबांनी सर्वांना सांगितलं, त्याची आठवण करून दिली. आणि आज उजनीची अवस्था काय झाली आहे आणि त्याकडं कशा पद्धतीनं लक्ष दिलं गेलं पाहिजे हे सुद्धा पवार साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं. ते म्हणाले की उजनी आम्ही लहान असताना म्हणजे आमच्या राजकारणाच्या सुरुवातीला उजनीचं पाणी अतिशय स्वच्छ होतं, उजनीमध्ये कसल्या पद्धतीची घाण येत नव्हती. परंतु आत्ता सध्या उजनीचं पाणी फार खराब होत चाललेलं आहे आणि त्याकडं लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे नेता कसा असावा, उजनीचं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही, त्यांनी हे आपल्या भाषणातून स्पष्टपणे सांगितलं. नाहीतर एखाद्या नेत्यानं त्याकडं दुर्लक्ष केलं असतं, त्यावर आपल्यावर टीका होईल, तुम्ही इतके वर्ष राज्य करताय आणि तुम्ही आज त्यावर बोलताय, अशा पद्धतीची टीका होईल. परंतु पवार साहेबांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडला, कारण उजनीच्या पाण्यावर कित्येक गावं पाणी पितायत आणि कित्येक गावांची शहरांची तहान भागते आणि असंख्य लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळं उजनीकडं लक्ष देण्याची गरज आहे. उजनीच्या पाण्याची स्वच्छता राहिली पाहिजे. म्हणजे ह्याचाच अर्थ वरून जे सांडपाणी येतंय त्यावर प्रक्रिया केली पाहिजे किंवा कारखान्यांचं जे पाणी त्या नदीमध्ये सोडलं जाते त्यावर सुद्धा प्रक्रिया करून ते पाणी घाण पाणी थांबलं पाहिजे. हे साहेबांनी या भाषणातून अधोरेखित केलं आणि साहेबांच्या दूरदृष्टीचा प्रत्यय आपल्याला प्रत्येकाला आल्याशिवाय राहत नाही. आणि हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शेवटी राज्य कोणासाठी असतं, शेवटी कुठलीही योजना कोणासाठी असते, तर हे लोकांसाठी राज्य चालवायचं असतं आणि लोकांच्या प्रश्नाकडं, आरोग्याकडं राज्यकर्त्यांनी बघायचं असतं. हे पवार साहेबांनी या भाषणातून दाखवून दिलं. तिसरी गोष्ट, पवार साहेबांनी हा जो माळशिरस असेल, पंढरपूर असेल, माढा असेल, करमाळा असेल, हा सगळा जो भाग आहे ह्या भागातून जी उजनीमुळं किंवा वीर, भाटघर, देवघर या कॅनलमुळं जी सुबत्ता आलेली आहे आणि त्यातून शेतकऱ्याच्या पिकाला निर्यातीला फार मोठ्या प्रमाणावर वाव निर्माण झालेला आहे, ह्यावर सुद्धा पवार साहेबांनी आपल्या भाषणात उल्लेख केला आणि ते सुद्धा मुद्दे आणि फळबागा वाढल्या पाहिजेत, लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त निर्यात झाली पाहिजे. मग ह्या ठिकाणची जी केळी निर्यात होते, डाळिंब निर्यात होते, कांदा निर्यात होतोय, यावर शासन वारंवार निर्यातबंदीचं एक निर्यातबंदी लागते आणि त्यातून शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होतंय, हेही पवार साहेबांनी आपल्या भाषणात अधोरेखित केलं. म्हणजे नेता कसा असावा, नेत्याने कसं बोलावं, हे पवार साहेबांनी अतिशय शांत संयमानं 84व्या वर्षी आपला आवाज खोल गेलेला असताना सुद्धा अतिशय अभ्यासपूर्ण अशी मांडणी केली आणि लोकांच्या काळजाला हात घातला आणि खऱ्या अर्थानं आलेल्या लोकांना राजकारणातील एक खराखुरा चाणक्य आपल्या समस्या मांडतो, आपल्या समस्यावर बोलतो आणि आपल्या हिताच्या गोष्टी आपल्याला सांगतो. आणि म्हणून पवार साहेबांना शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पवार साहेबाला अनुभवले, मग ते फळबागा असतील, फळबागेला मिळालेलं अनुदान असेल, ठिबक सिंचन असेल, ठिबक सिंचनला मिळालेलं अनुदान असेल, शेततळ असेल, हॉर्टिकल्चर असेल, ह्या सगळ्या गोष्टीला मायक्रो स्प्रिंकलर असेल किंवा कांदा चाळे असतील, पाठीमागच्या काळात कर्जमाफी केलेली असेल किंवा दूध धंदा अडचणीत आल्यानंतर दूध पावडरला अनुदान दिलेलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष अनुभवलीत त्या त्या शेतकऱ्यांसाठी आणि ज्यांना या गोष्टीची जाणीव आहे त्यासाठी पवारसाहेब हे देवच आहेत. आणि म्हणून पवारसाहेबांना आमच्यासारखी जनता, कारण शिवाजी महाराजांनी सुद्धा राज्य जनतेसाठी चालवलं म्हणून शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटलं जातं आणि त्याच पद्धतीचं जनतेसाठी राज्य पवारसाहेबांनी चालवलं म्हणून स्वतः पवारसाहेब कधीच म्हणून घेत नाहीत मी जाणता राजा, परंतु त्यांच्यावर प्रेम करणारे आमच्यासारखे लोक पवारसाहेबांना जाणता राजा म्हणतात. कारण शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय पवार साहेबांनी राज्यकारभार केला, सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानलं आणि सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आपलं राज्य चालवलं, त्याच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्यावर उपाययोजना केल्या. औद्योगिकरण करत असताना शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि त्याची जमीन भूसंपादन करत असताना त्याच्या जमिनीला जास्तीत जास्त मोबदला मिळाला पाहिजे ही भूमिका पवार साहेबांनी घेतली. एखादी IT company आणत असताना, एखाद्या माळ रानावर IT company उभा करत असताना शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा पुरेपूर मोबदला द्यायचा आणि मगच तिथं कंपनी उभी करायची आणि राहिलेल्या जमिनीवर सुद्धा त्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला पाहिजे ही पवार साहेबांची औद्योगिकरण करत असताना सुद्धा भूमिका राहिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज आपल्याला पवार साहेबांच्या भाषणातून, अकलूजच्या सभेतून आपल्याला दिसून आला. आणि पवार साहेब जे लोकांच्या डोक्यात आहेत ते पवार साहेब बोलतात आणि म्हणून लोक त्यांच्यावर प्रेम करतात, ही वस्तुस्थिती आहे. तर हे सगळं घडत असताना मागच्या 4-5 दिवसामधला एक पवार साहेबाबद्दलचं एक मोदींचं विधान जनतेला पूर्णपणे खटकलेलं आपल्याला सगळ्याला दिसून येतं आणि ते वेगवेगळ्या वक्त्यांनी भाषणात उल्लेख त्याचा केला. पवार साहेबाबद्दल मोदींची जीभ अतिशय खालच्या पातळीला गेली, म्हणजे भटकती आत्मा. भटकती आत्मा कुणाला म्हटलं जातं? मृत व्यक्तीला. आणि जिवंत व्यक्तीबद्दल तुम्ही अशा पद्धतीची घाण उपमा तुम्ही देता आणि तुम्ही इतक्या मोठ्या पदावर असूनसुद्धा तुमचं विचार किती खालच्या लेवलचं आहेत हे वक्त्यांनी या सभेच्या माध्यमातून जनतेसमोर मांडलं आणि जनतेलासुद्धा हे सगळं मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळालेलं होतं. त्यामुळं मोदींची जी पद्धत आहे विरोधकांना टार्गेट करण्याची, ती अतिशय खराब पद्धत आहे, घाण पद्धत आहे, हे सुद्धा या सभेच्या निमित्तानं ऐकायला मिळालं. आणि अशा पद्धतीने हे सगळं कामकाज, ही सभा अतिशय यशस्वी झाली. आणि या सभेचा परिणाम केवळ माढ्यावर होणार नसून माढा, सोलापूर, सातारा, बारामती, ह्या शिरूर ह्या सगळ्या मतदारसंघावर याचा परिणाम होईल आणि महायुतीचे हे आसपासचे सगळे उमेदवार मोठ्या फरकानं जिंकतील अशा पद्धतीची आजची सभा झाली. आणि म्हणून पवार साहेबांना राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून माझं राजकीय विश्लेषण आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.